नमस्कार मंडळींनो, तुमचं माझ्या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण दिवाळीसाठी किंवा कोणत्याही खास प्रसंगासाठी बनवणार आहोत अगदी मऊ आणि रसरशीत गुलाबजामुन. प्रॉमिस, तुम्ही जर या टिप्स <coughs> वापरल्या तर तुमचे गुलाबजामुन कधीच बिघडणार नाहीत. ते आतून पूर्णपणे पाक शोषून घेतील. चला तर पाहूया झटपट असे आपले गुलाबजामुन. त्यासाठी लागणारे साहित्य. मी दोनशे ग्रॅमचे प्रीमिक्स घेतले, त्या परत मिल्क आणि वेलची पूड अर्धा चमचा, तळण्यासाठी तूप किंवा तेल, पाक करण्यासाठी दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी. चला तर सर्वप्रथम आपण पाक तयार करून घेऊया. एका मोठ्या भांड्यात दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी घेऊन गॅसवर ठेवून द्या. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही आहे. साखर विरघळली की पाकाला फक्त चिकटपणा आला की गॅस बंद करायचा आहे. पाक थोडासा चिकट झाला की फ्लेवरसाठी वेलची पूड टाकायची, तर टाकली की आपला पाक तयार होतो. आता आपण गुलाबजामुनचा गोळा तयार करून घेऊया. मी हे प्रीमिक्स सोनी कंपनीचे घेतले आहेत. ते प्रीमिक्स एका मोठ्या ताटात घ्या. हे प्रीमिक्स चाळून घ्यायचे आहे, त्यामध्ये गाठी राहता कामा नये. हे मिश्रण हलक्या हातानं दाब देता मऊ होईपर्यंत मळून घ्या. पीठ मळून झाल्यावर त्याचे छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करा. गोळ्यांना क्रॅक पडायला नको, नाहीतर ते फुटतात. तळण्यासाठी गॅसवर तेल किंवा तूप मंद आचेवर गरम करूया. तर मी तेल तळ तळण्यासाठी तेलच वापरते. तेल फार गरम नसावं. त्यात हळूहळू गुलाबजामुनचे गोळे तेलात सोडा. गॅस मंदच राहू द्या. चमच्याने हलके हलके फिरून सर्व बाजूने सोनेरी होईपर्यंत तळून घ्या. गुलाबजामुन तळले की पाच मिनिटं थंड होऊ द्या. जो आपण पाक तयार केला आहे त्या तो हलका गरम असावा. हे गुलाबजामुन पाकात टाकून चार पाच तास झाकून ठेवून म्हणजे आत व्यवस्थित मुरतील असे एक मुरतील आणि एकदम मऊ लसलशीत होतील.
ताट झाकण ठेव त्याचं खालून. ते नाही दुसरं ताट. आता उघड.
मं मंडळींनो, पहा आपले अगदी रसरशीत असे जाळीदार गुलाबजामुन तयार झाले. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.